नमस्कार मित्रांनो, तर व्हिडिओ बनवतोय कारण की ना आपल्या टायगरच्या पायावरती लागलंय, तर तुम्हाला दाखवतोय. लागलंय म्हणजे त्याचे पहिले फोडी होती, ती फोडी फुटले, इतकं रगत निघलंय ना मित्रांनो, लय रक्त निघलंय. तर तुम्हाला दाखवतोय मी. या साईडला आहे टायगर. कसं काय माहीत नाही मला, मी बघितलेली एकदा फोडी तेव्हा छोटी होती, पण आता लय मोठी झालंय, पायाला लागलाय ती. तुम्हाला दाखवतो काढून. नाही, या साईडला कॉकटेल पण आहे, कॉकटेलला बाहेर न्यायचं आहे आज. स्वराजने पकडला आहे टायगरला. हे बघा या साईडच्या पायावरती आहे रक्त, बघा अजून थांबत नाही मित्रांनो. मी फडक्यामध्ये फुसलं होतं फडका घेऊन, तरी पण ही बघा इथे आहे, दिसत असेल तुम्हाला. नक्की फोडी झालंय का काय झालंय काय समजत नाही. यो पण पाय पूर्ण रक्तात हे झालंय, पण खालती सोडल्या असं लग पाय बी असं उचलत नाही. बघा बरोबर चालतं टायगर. हे बघा रक्त बघा लय पडलाय खालती मित्रांनो, रक्त पडतच चाललंय. तर काय करू, मला तर वाटतं हालत लावूया आपण त्याचे. हे बघा टायगर, बघूया गेला आता वरती, कुठे जाऊन बसलाय बघा. लागलाय तरी मस्ती कमी नाही टायगर. पाय धावतोय मित्रांनो याचे. मित्रांनो याचे पाय धावल्यात आपण, पण रगत काय थांबत नाही. हे बघा तरी पण रक्त निघतंय, त्याला सोडूया. जाईन स्वराजने आणले हलद लावाला पायाला. हलद लावतोय म्हणजे बरं वाटेल जरा. रगत बघा किती निघलं, साप हात लावले अजून रगत निघतं. मित्रांनो टायगरच्या हलद लावले पायावरती, तरी पण खूप म्हणजे खूपच रक्त निघतोय. हे बघा आता पाय वरती उचललाय त्यांनी. हे बघा काय करू काय समजत नाही मित्रांनो. ते बघा हात लावलं तर अजून रक्त निघतंय.
कॉकटेलला पण काढ ना.
पाय बघा पूर्ण रक्ताने झालंय, त्याला हात लावला तर अजून रक्त निघतंय. काय करू माहित नाही मित्रांनो, तुम्हाला काय उपाय माहित असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला. टायगर तर आता मी तिथं पायाला फडका बांधतो त्याचे, म्हणजे रक्त तरी थांबेल. टायगर राग अप.
मित्रांनो, आणलं चणे टायगरला आणि कॉकटेलला. तर बघूया टायगरचा पाय कसा आहे. आपण हळद तर लावलेली, तर आता बघूया. हे बघा, सोडूया आपण टायगरला. चणे पण द्यायचे आहेत. टायगर थांब, सरळ थांब, नंतर परत रगात निघायचं. हे बघा,
योला योला ना बलाला.
झालाय आता नीट, थोडं रक्त थांबलाय. टायगरला तर सोडलाय. चल कॉकटेल,
बघ पुढं.
कॉकटेलला पण काढलाय आपण. टायगरचं पाय बघा पिवले झाल्यात, लाल पिवले. तर यांना देऊ आपण चणे दोघांना पण. टायगर आ नका टोचली मानेवरती. दोघं गपरा लय भांडतात. सरळ चण्या स्वरांनी चण्याला पण ठेवल्यात ना, तर स्वराच्या अंगावरती जाईल. हे टायगर, टायगर बोलता कॉकटेल. हे बघा, टायगर पण गेला. स्वरा थांब. राडा होणार, राडा तर होणारच. तर चणे देऊया. अरे ते टायगर चल, तुझं खाना हे कॉकटेल साठी टायगर जे यात टाकलं, खातं का नाही माहित नाही, खाताय. हे बघा यांश. तर मित्रांनो, आपण कॉकटेलला बाहेर घेऊन जाणार होतो, पण आज काय पाऊस थांबला नाही म्हणून कॉकटेलला बाहेर नेला नाही. आणि टायगरला पण नेणार आहे, म्हणजे दोघांना नेला ना, म्हणजे गाडीवरती उडवायचा आहे कॉकटेलला. म्हणजे टायगर सोबत असला ना मग कॉकटेल पण सोबतच येणार आहे, म्हणजे गाडीच्या सोबत येईल असं, म्हणून आपण दोघांना नेणार आहे. तर पहिले उद्या कॉकटेलला बाहेर काढूया, टायगर जेव्हा बरा होईल तेव्हा दोघांना एकसाथ नेऊया. तर.